संगमनेर तालुक्याच्या पठार भागामधील आंबीगावच्या परिसरामध्ये रहिवासी असलेली 19 वर्षीय तरुणी सध्या एका वसतिगृहामध्ये राहत होती. ती शाळेमध्ये गेली खरी, परंतु घरी परतलीच नाही. म्हणून 19 वर्षांच्या एका अल्पवयीन मुलीचे अचानक याच गावात राहणाऱ्या एका विशिष्ट समाजाच्या तरुणाने अपहरण केल्याची तक्रार घारगाव पोलिसात करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल न करता केवळ बेपत्ता झाल्याची नोंद केली होती. त्यामुळे हिंदुत्ववादी समाजाचे तरुण चांगलेच आक्रमक झाले होते. या मुलीचे अपहरण करण्यासाठी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी मदत केली असल्याचा आरोप विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकारी योगेश सूर्यवंशी, कुलदीप ठाकूर यांनी केला आहे. हिंदू समाज बांधवांच्या तीव्र भावना लक्षात घेत घारगाव पोलिसांनी मुस्लिम तरुण शादाब रशीद तांबोळी यास आणि हिंदू तरुणीस ताब्यात घेतला आहे. परंतु या हिंदू तरुणीचे धर्मपरिवर्तन करत तिचे नावसुद्धा बदलले असल्याचे पोलीस तपासामध्ये उघड झालं आहे. हिंदू समाजाची तरुणी त्या तरुणास सोडण्यास तयार नसून त्यांनी प्रेमविवाह केला असल्याचं समोर आलं आहे. तिच्याकडे अधिक चौकशी केली असता तिला त्रास होऊ लागल्याने घारगाव पोलिसांनी तिला आळेफाटा येथील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. तर त्या तरुणास पोलीस संरक्षणामध्ये ठेवण्यात आलं आहे. या दरम्यान काही हिंदू तरुणांच्या भावनांचा उद्रेक झाल्यामुळे पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळत काही काळ पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आला होता. तर यानंतर हिंदू समाज बांधवांनी सामंजस्याची भावना दाखवत महामार्गाची वाहतूक सुरळीत करण्यात घारगाव पोलिसांना सहकार्य देखील केलं. दरम्यान या हिंदू तरुणीचे मतपरिवर्तन केले असून ब्रेनवॉश केलं आहे. या तरुणीचे बळजबरीने धर्मपरिवर्तन केले असल्याचे उघड झाले आहे. तिला काहीतरी खायला दिले गेलं आहे, तर ती शुद्धीमध्ये नाही. तिचे वशीकरण करण्यात आले असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी व सकल हिंदू बांधवांनी केला आहे. हा लव जिहादचा प्रकार असून शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी आंबी खालसा गावातील शनेश्वर मंदिरापासून ते घारगाव बसस्थानकापर्यंत पायी मोर्चा काढला जाणार आहे. घारगावसह परिसरामधील सर्व गावे बंद ठेवत व्यवहार बंद ठेवून या घटनेचा निषेध करण्यात येणार असल्याचा इशारा आंबी खालसाचे सरपंच बाळासाहेब ढोले, सामाजिक कार्यकर्ते रोहिणी राऊत यांनी दिला आहे.
या परिसरामध्ये ज्या एका मुलीला पळून नेऊन खऱ्या अर्थानं तिच्यावर जे काही अनेक प्रकारचं या ठिकाणी दडपण आहे, ते दडपण म्हणजे अशा प्रकारचं की ती ज्या धर्माची आहे त्या धर्मामधून दुसऱ्या धर्मामध्ये परिवर्तन करणं किंवा आज ज्या या मुलीला एक इतक्या दहशतीमध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे की ती तिच्या आईला, वडिलांना, वडील तर नाहीच आहे, परंतु तिच्या परिवाराला सुद्धा या ठिकाणी ती ओळखायला तयार नाही. याच्या हे असं होतं की हे जो प्रकार आहे तो अतिशय घातक प्रकार आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी सर्व पठार भागाच्या वतीनं, घारगाव पंचक्रोशीच्या वतीनं, आंबी खालसा परिसराच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थ शुक्रवारी ठीक 9 वाजता शनेश्वर हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी बसून त्या दिवशी या ठिकाणी आपण मूक मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी सर्व परिसरातील सर्व पेठा असतील, दुकानं असतील, हे सर्व बंद राहणार आहे. आपण हा निषेध या ठिकाणी दिवसभर करणार आहोत. त्यानंतर ठीक 11, 11:30च्या दरम्यान या ठिकाणी सर्व परिसरातील सर्व ग्रामस्थ जमून या ठिकाणी एक सभा होईल आणि त्या सभेमध्ये या ठिकाणी हा जो काही निषेध, जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्या निषेधाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मोठं या ठिकाणी आंदोलन, पुढची जी काही दिशा आहे ती ठरवण्यात येईल.
मी सर्व तमाम आपल्या संगमनेर तालुक्यातील हिंदू बांधवांना व भगिनींना सगळ्यांना आवाहन करते की आज जे घारगाव इथे घडलेलं प्रकरण जे आहे, आंबी खालसा येथील आपली हिंदूंची एक मुलगी लव जिहाद प्रकरणामध्ये अडकलेली आहे. आपल्या मुलीला गळफास टाकून फसवलेलं आहे जहाद्याने. म्हणून आपल्या मुली सुरक्षित राहावं, आपल्या मुली जर वाचवायच्या असतील तर सर्व हिंदू बांधवांनी, भगिनींनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आता जो आंबी खालसा इथून मोर्चा काढणार आहे, कोणवारी काढणार आहे? शुक्रवारी जो आंबी खालसा इथून गावातून मोर्चा घारगाव बस स्टँड पर्यंत नेणार आहे, ह्या गोष्टीचा निषेधार्थ की आपली हिंदूंची जी पोरगी लव जिहाद प्रकरणात अडकली, जिहाद यांनी फसवली, म्हणून आपल्या दुसऱ्या मुली फसू नये, आपल्या मुलींमध्येही जनजागृती व्हावी, याच्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. हे आंदोलन आपल्याला आपल्या लेकी बाळा सुखी असाव्या किंवा त्यांचं संरक्षण व्हावं याच्यासाठी आपल्याला एकत्र येऊन हे आंदोलन करायचं आहे. म्हणून सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून लोकांची लेक म्हणून असं म्हणू नका. उद्या तुमच्याही घरावर तो प्रसंग घडू शकतो, उद्या तुमच्याही लेकी अशा जाऊ शकता. याच्यासाठी प्रत्येक आईने आणि बापाने, भावाने, बहिणीने सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा आपल्या लेकीसाठी आहे, म्हणून आपण आपल्या बहिणीसाठी आहे, म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या आंदोलनाला सपोर्ट करा, ही विनंती. रामकृष्ण.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.